अमेय घोडे यांची युवक काँग्रेस बाभुळगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती. अमेय विनायकराव घोडे, राहणार कोंढा यांची भारतीय युवक काँग्रेसच्या बाभुळगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ही निवड 23 मे 2025 रोजी आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या संपर्क कार्यालयात करण्यात आली. या प्रसंगी माजी शिक्षण मंत्री मा. वसंतराव पुरके, यवतमाळ जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बगाडे, तसेच बाभुळगाव तालुक्यातील युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अध्यक्षपदी नियुक्त झालेले अमेय घोडे यांनी युवकांच्या समस्या, रोजगार, शिक्षण व सामाजिक विकासाच्या मुद्द्यांवर कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांच्या निवडीमुळे तालुक्यात युवक काँग्रेसच्या कामकाजाला नवी दिशा व बळ मिळेल, असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.